AKASHVANI प्रसारित करत आहोत आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या दशकपूर्ती निमित्त विशेष कार्यक्रम मालिका योग विश्वांतरी. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात योगा आणि मधुमेह याविषयी सोहम योग विभागाचे संचालक डॉक्टर देवानंद सोनार यांची नरेंद्रकुमार ठाकूर यांनी घेतलेली मुलाखत ही AKASHVANI JALGAON केंद्राची निर्मिती आहे.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आज आपल्या AKASHVANI जळगावच्या स्टुडिओमध्ये जळगावच्या एम जे कॉलेजच्या सोहम योग विभागाचे संचालक डॉक्टर देवानंद सोनार हे आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी योग आणि मधुमेह याविषयी जागतिक योग दिनाच्या दशकपूर्तीनिमित्त संवाद साधणार आहोत. नमस्कार डॉक्टर देवानंदजी.
नमस्कार.
सुरुवातीला मला असं सांगा की योगाची आपल्या सर्वसाधारण लोकांना कशा प्रकारे आवश्यकता असते?
आज आधुनिक युगामध्ये आपण जर सर्वांची जीवनशैली बघितली तर सर्वांचं जीवन असं धावपळीचं झालेलं आहे. सगळेजण आपापल्या कामांमध्ये व्यस्त आहेत आणि या व्यस्त जीवनामध्ये त्यांना दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी, ताणतणाव निर्माण होतो आहे. कार्याच्या ठिकाणचं काम असेल, समाजामध्ये अनेक ताणतणावाचे प्रसंग असतील, कौटुंबिक काही अडचणी असतील, त्याच्यामुळे त्याच्यावरचा जो ताण वाढत जातो आणि चुकीच्या जीवनशैलीमुळे, चुकीच्या आहार ग्रहण केल्यामुळे व्यक्तीला जे काही शारीरिक आणि मानसिकसुद्धा ज्या काही अडचणी येत आहेत, या अडचणींवर मात करण्यासाठी प्रत्येकाला आज आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवण्यासाठी योग हा अतिशय उपयुक्त आहे.
बरं.
कारण योग हा काही म्हातारपणात करण्याची गोष्ट नाही आहे.
हं, हं.
तो आबालवृद्धांपासून सगळ्यांना तो योग करता येतो. आठ वर्षाच्या बालकांपासून तर वृद्धांपर्यंत, अतिवृद्धांना सुद्धा हा योग करता येतो. कारण योगाचे वेगवेगळे पैलू आहेत, आसन आहेत, प्राणायाम आहेत, ध्यान प्रक्रिया आहे.
हं.
तर या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून आपण आपलं शारीरिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवू शकतो, आपलं मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवू शकतो आणि दैनंदिन जीवनामध्ये जे काही ताणतणाव आपल्याला निर्माण होतात, हे मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी सुद्धा योगाच्या अनेक प्रक्रिया अतिशय उपयुक्त अशा आहेत.
आपल्या आजच्या मुलाखतीचा विषय आहे योग आणि मधुमेह. तर मधुमेहाची लक्षणं नेमकी कशा प्रकारे असतात?
मधुमेह हा आजार जर आपण बघितला तर आज असं म्हणतात की भारतामध्ये भारताची जी लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे, त्या एकशे चाळीस कोटीपैकी जवळपास दहा कोटी लोक हे मधुमेहाने ग्रस्त आहेत आणि या मधुमेहाने ग्रस्त असलेल्यांचीही संख्या आहे.
हं. बरं.
याच्या व्यतिरिक्त अनेक लोक अशी आहेत की ज्यांना मधुमेह आहे पण त्यांनी ते अजून आयडेंटिफाय केलेलं नाही आहे, त्याची ओळख त्यांना पटलेली नाही आहे की आपण मधुमेहग्रस्त आहोत.
याचा अर्थ ते बॉर्डरवर आहेत कुठेतरी.
बॉर्डरवर असू शकतात बरेच जण, पण ही लक्षणं म्हणजे याचा लगेच तुम्हाला थकवा जाणवणे, सतत सुस्ती येणे, वारंवार लघवीला जाणे, मूत्रामध्ये तुम्हाला साखरेचं प्रमाण जाणवणे, रक्तशर्करा वाढणे, सुस्ती जाणवणे, वजन अनियंत्रित होणे, वजन वाढणे, भूक फार कमी लागणे किंवा भूक खूप जास्त लागणे, अशा प्रकारची लक्षणं सर्वसाधारणपणे या मधुमेहाच्या विकाराची आपल्याला दिसून येतात.
हं, हं. मग या मधुमेहावर योगाच्या दृष्टीने उपचार केले जाऊ शकतात का?
नक्कीच योगासारखा दुसरा चांगला उपयुक्त असा पर्याय याच्यावरचा आजकाल लोक मधुमेह नियंत्रणात आणण्यासाठी आपण एक तर मधुमेहाशी निगडीत आहे तुमचं हार्मोन्सचं असंतुलन होणे. आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स असतात आणि त्यातल्या त्यात पॅनक्रियाज ग्रंथी स्वादुपिंडामधून जो सिक्रेट होतो इन्सुलिन, तो इन्सुलिनचं प्रमाण एकतर खूप कमी जास्त कमी होतं किंवा मग इन्सुलिन निर्माण होतं शरीरामध्ये पण ते पेशींवर काही त्याचा प्रभाव पडत नाही, त्याच्यामुळे लोक मधुमेहाने ग्रस्त होतात.
हं, हं.
आणि हे हार्मोन्सचं जे असंतुलन मी तुम्हाला सांगितलं की हार्मोन्स असंतुलित झाल्यामुळे मधुमेहाचा रोग होतो, हा चयापचयाशी संबंधित रोग आहे.
बरं.
मग हे आपल्या शरीरामध्ये असणारे जे हार्मोन्स आहेत हे हार्मोन्स आपल्याला संतुलनात ठेवणे खूप आवश्यक आहे, संतुलित करणं खूप आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी योग हा अतिशय उत्तम असा पर्याय आहे.
बरं.
कारण योग हा तुमच्या शारीरिक क्षमतांना सुद्धा वाढवतो, त्याचबरोबर मानसिक ताणतणाव सुद्धा कमी करतो.
हं, हं.
मानसिक ताणतणाव कमी झाला की सहजच त्याच्या शरीरामधले हार्मोन्स जे आहे ते संतुलित होतात आणि मानसिक तणाव वाढला की हार्मोन्स हे असंतुलित होत जातात आणि त्याच्यामुळे हा जो विकार आहे मधुमेह हा चयापचयाशी संबंधित विकार असा आहे. तो मनोकायिक आजार आहे असं म्हटलं तरी हरकत नाही आहे, कारण मनो म्हणजे मानसिक तणावांशी निगडीत आहे आणि शरीराशी सुद्धा निगडीत आहे. मग या मनावर आणि शरीरावर आपल्याला जर नियंत्रण आणायचं असेल तर आपल्यासाठी योग हा अतिशय उत्तम असा पर्याय आहे. योगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आसनं आहेत. जसं मधुमेहाला जर आपल्याला नियंत्रित करायचं आहे तर आसनांच्या बाबतीत मी पर्टिक्युलर तुम्हाला असं सांगेल की तुमच्या पोटावर ताण, दाब किंवा पोटाच्या स्नायूंना पीळ देणारी जी आसनं आहेत ती सर्व आसनं तुम्हाला योगासनांमधली सगळी आसनं तुम्हाला उपयुक्त ठरू शकतात.
मधुमेहासाठी.
ज्याच्यामध्ये पवनमुक्तासन आहे, मंडूकासनाचा अभ्यास आहे, त्यानंतर पश्चिमोत्तानासनाचा अभ्यास आहे, विशेषतः अर्धमत्स्येंद्रासन आहे, मेरुदंड वक्रासन आहे, तिर्यक ताडासन आहे. या आसनांचा उपयोग जर आपण दैनंदिन जीवनामध्ये केला तर आपला जो स्वादुपिंड आहे तो स्वादुपिंड आपल्या इन्सुलिनचं निर्माण प्रॉपर पद्धतीनं करतो, त्याची सक्रियता वाढते आणि हा आजार आपल्याला नियंत्रणात आणता येतो. त्याचबरोबर प्राणायामसुद्धा अतिशय उपयुक्त आहेत.
बरं
मग प्राणायामामध्ये तुम्ही भस्त्रिका प्राणायाम करू शकता, कपालभाती ही शुद्धिक्रिया आहे, ती कपालभाती शुद्धिक्रिया तुम्ही करू शकता, अनुलोम विलोम प्राणायाम आहे आणि मानसिक शांततेसाठी, तणाव चिंता कमी करण्यासाठी भ्रामरी प्राणायामाचा आपण उपयोग दैनंदिन जीवनामध्ये केला पाहिजे. त्याचबरोबर तणावग्रस्त व्यक्ती असेल, तणावामुळे जर मधुमेह तुम्हाला झालेला असेल किंवा ते मधुमेहाचं एक मुख्य कारण आहे, तर हा तणाव दूर करण्यासाठी तुम्ही धारणा, ध्यान, त्याचबरोबर योग निद्रेचा अभ्यास करणं अतिशय आपल्याला उपयुक्त ठरतं. अशा प्रकारचे वेगवेगळ्या गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये जर आचरणात आणल्या तर मधुमेहावर आपल्याला निश्चितपणे नियंत्रण प्रस्थापित करता येईल.
बरं आता ही तुम्ही आसनं सांगितलीत, ही आसनं अगदी सुरुवातीपासूनच आपण करायचीत का काही बेसिक आसनं अगोदर शिकणं गरजेचं आहे?
आपण जर सर्वसाधारणपणे योगाभ्यासाचा वर्ग घेतला तर मी असं सांगेल की सुरुवातीला मधुमेहग्रस्त व्यक्तींनी कुठल्या तरी एक्सपर्टकडे जावं, जे योग प्रशिक्षित आहे, उत्तम अनुभवी आहेत, त्यांच्याकडून त्यांनी निदान एक महिना तरी त्यांनी हा योगाभ्यास शिकून घ्यावा आणि त्यानंतर तुम्ही दैनंदिन जीवनात त्याचा उपयोग तुम्ही करू शकता.
हं. हं. हं.
जसं आपण म्हटलं की एकदमच आपण आसनं करू शकतो का, तर सुरुवातीला मी असं सांगेल की काही सूक्ष्म व्यायाम आहेत की ज्याच्यामध्ये आपण जॉईंट्स मुवमेंट्स करत असतो.
हं.
आपल्या पूर्ण पायाच्या बोटांपासून ते मानेपर्यंतच्या सगळ्या सांध्यांच्या हालचाली आपण त्याच्यामध्ये करतो. त्यानंतर हळूहळू आपण शरीराची तुमच्या क्षमता असेल तर तुम्ही काही सूर्यनमस्कार पण केले पाहिजे आणि त्याच्यानंतर शरीर तुमचं सूर्यनमस्कार आणि सूक्ष्म व्यायामाने आपलं शरीर जे आहे ते लवचिकता त्याच्यामध्ये येते, थोडीशी स्नायू सांधी मोकळ्या होतात शरीरातल्या, आणि त्याच्यानंतर आपण या आसनांचा अभ्यास केला तर आपल्याला त्याचे अधिक आणि चांगले उपयोग करून घेता येतात, चांगला फायदा त्याचा आपल्याला घेता येतो.
बरं. तुम्ही आत्ताच सांगितलं की आसनं ही कोणीही केली तरी चालतील, पण जी काही व्यक्ती या मुळात लठ्ठ असतात त्यांच्याकडनं हे त्रिकोणासन वगैरे हे शक्य होईल का?
बरोबर बरोबर. हां
ते साध्य करण्यासाठी त्यांनी काय करणं गरजेचं आहे?
हां ज्याचं वजन खूप जास्त वाढलेलं आहे मधुमेहामुळे त्याने दोन चार गोष्टी करणं फार गरजेचं आहे.
हं.
एक तर त्याने चालणे फिरणे हा सुद्धा एक व्यायाम आहे, त्याने चालणं रेग्युलर ठेवावं जेणेकरून वजन त्याचं नियंत्रणामध्ये येईल. त्याचबरोबर ज्या व्यक्तीला आसनं अजिबातच करता येत नाही त्याने जेवढी जमेल तेवढी आसनं करण्याचा प्रयत्न करावा. अदरवाईज त्याने जे प्राणायाम आहेत त्यांचा अभ्यास त्याने करावा.
हं.
दीर्घ श्वसन फार महत्त्वाचं आहे.
बरं.
पाठीवर झोपून कितीही लठ्ठ मनुष्य असला तरी त्याला आपल्या श्वासाकडे लक्ष मात्र देताच येतं.
बरं.
तर त्याने दहा मिनटं ध्यान आपल्याला कसं करायचं, काय करायचं जर माहीत नसेल तर त्याने सहज शांतपणे एका ठिकाणी बसावं दहा पंधरा मिनिट आणि त्याने फक्त आपल्या श्वासाकडे लक्ष द्यायचं. दीर्घ आणि मोठा श्वास घ्यायचा, दीर्घ आणि मोठा श्वास बाहेर सोडायचा. हा अभ्यास जरी करत राहिले तर हळूहळू आपलं शरीर जे आहे ते आसनं करण्यासाठी, प्राणायाम करण्यासाठी तयार होतं आणि मग हळूहळू जेवढं होईल तेवढं आपल्याच्याने आपण आसनाच्या स्थिती घ्यायला हरकत नाही.
मधुमेहाचे काही प्रकार आहेत.
मधुमेहाचे प्रकार मी बोलताना सांगितलं आपल्याला की टाईप वन डायबिटीज आहे, टाईप टू डायबिटीज आहे.
हं.
तर टाईप वनमध्ये शक्यतो काय होतं की इन्सुलिन आपल्या शरीरामध्ये निर्माण होत नाही किंवा होतं तर ते फार कमी प्रमाणात निर्माण होतं आणि त्याच्यामुळे तो प्रकार निर्माण होतो.
हं.
दुसरा जो प्रकार आहे त्याच्यामुळे इन्सुलिन तर निर्माण होतं पण की ते पेशींवर प्रभाव पाडत नाही आणि त्याच्यामुळे ही गडबड होते.
हं.
आणि तिसरा एक प्रकार असा आढळून येतो की जो ज्या गरोदर महिला असतात त्यांनासुद्धा ह्या मधुमेह आपल्याला आढळून येतो आणि हा मधुमेह त्यांच्या गर्भावस्थेनंतर किंवा बाळंतपणाच्या नंतर त्यांच्यातला काही जणांचा निघून जातो, पण त्यांच्या अपत्याला भविष्यामध्ये टाईप टू प्रकारचा ज्याच्यामध्ये इन्सुलिन निर्माण होईल पण पेशींवर प्रभाव मात्र ते करणार नाही असा टाईप टू प्रकारचा मधुमेह निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. पण हे सगळे प्रकार जे आहेत हे टाळण्यासाठी आपण आपली जीवनशैली उत्तम ठेवली, आपली दिनचर्या व्यवस्थित ठेवली, आहारावर नियंत्रण ठेवलं, ताणतणावाचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं आणि नियमित व्यायाम, नियमित चालणे फिरणे आणि नियमित योगासन, प्राणायाम याचा अभ्यास जर आपण केला तर या तीनही प्रकारच्या मधुमेहावर आपल्याला आरामात नियंत्रण प्रस्थापित करता येईल.
जो आता विषय आपण काढलात की महिलांनासुद्धा मधुमेह गर्भारपणात होतो किंवा काही महिला ज्या आहेत त्यांना नंतरसुद्धा मधुमेह होतो, त्यांच्यासाठी काही विशिष्ट आसनं आहेत?
होतो होतो. विशेषतः महिलांसाठी जे त्यांच्या मासिक पाळीशी संबंधित जे आजार आहेत, P C O D, P C O S या कारणाने सुद्धा मधुमेह जास्त होतो आणि त्याच्यामुळे महिलांनी विशेष काळजी अशी घ्यायला पाहिजे की आपल्या ओटीपोटावर ताण दाब निर्माण करणारी जी आसनं आहेत आणि सूर्यनमस्कार आहे याचा अभ्यास जर त्यांनी व्यवस्थित केला तर त्यांची मासिक पाळी व्यवस्थित यायला मदत होते. P C O D, P C O S सारखे जे विकार आहेत ते दूर होतात आणि त्याच्या नंतर त्यांना मधुमेहापासून प्रतिबंध पण करता येतो आणि मधुमेह झालेला असेल तर त्याच्यावर नियंत्रण पण प्रस्थापित करता येतं. जी आसनं मी पूर्वी सांगितली ती सगळी आसनं महिलांना सुद्धा करता येतात आणि त्यांनी त्या काळात त्या आसनांचा अभ्यास करावा. फक्त मासिक पाळीच्या दिवसांमध्ये त्यांनी ध्यान, योग निद्रा आणि दीर्घ श्वसन याचा अभ्यास करावा. कठीण योगासनं आणि सूर्यनमस्काराचा अभ्यास त्यांनी मासिक पाळीच्या दिवसांमध्ये करू नये, तर आपण त्याच्यावरती नियंत्रण प्रस्थापित करू शकतो.
करू नये.
आसनं करत असताना आपण शयन स्थितीमधली आसनं मोस्टली याच्यामध्ये आणि बैठक स्थितीमधली आसनं, ज्याच्यामध्ये पवनमुक्तासन आहे, नौकासन आहे, मंडूकासन आहे, अर्धमत्स्येंद्रासन आहे बैठक स्थितीमधलं, मेरुदंड वक्रासन आहे, भुजंगासन, तिर्यक भुजंगासन आहे, त्यानंतर ताडासन, तिर्यक ताडासन आहे. ही आसनं आपल्याला मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी निश्चितच मदत करतात.
आणि प्राणायाम कुठले कुठले?
प्राणायामामध्ये आपण अनुलोम विलोम प्राणायाम करायला पाहिजे. सुरुवातीला दीर्घ श्वसन करा, डीप मोठा श्वास घेऊन मोठा श्वास सोडणे. त्यानंतर कपालभाती क्रियेचा अभ्यास आपण करू शकता.
त्यानंतर अनुलोम विलोम प्राणायाम, भस्त्रिका प्राणायाम आणि भ्रामरी प्राणायाम करायचा. पण भस्त्रिका प्राणायाम हा उष्णतेच्या दिवसामध्ये खूप जास्त उष्णता वाढवतो शरीरामध्ये, त्याच्यामुळे योग्य मार्गदर्शकाच्या मार्गदर्शनाखाली जर आपण केलं तर कुठल्या ऋतूमधले कुठले प्राणायाम करायचे आणि कुठले टाळायचे हे सुद्धा आपल्याला कळेल.
हं.
पण मोस्टली अनुलोम विलोम तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये करू शकता, भ्रामरी प्राणायाम तुम्ही कुठल्याही ऋतूमध्ये करू शकता. हे प्राणायाम आपण करायला पाहिजे.
एकूण आपण असं म्हणू की तुम्हाला ज्यावेळेस आसनं शिकायची असतील त्यावेळेस योग्य त्या गुरुकडनंच ती शिकावीत.
निश्चितच.
हं.
जरी आपण असं म्हटलं की फक्त औषधांचे साईड इफेक्ट्स होतात, योगाचे काही साईड इफेक्ट्स नाही आहे, पण ग्रंथ असं म्हणतात की प्राणायामादि युक्तेन सर्व रोग क्षयो भवेत, अयुक्ताभ्यास योगेन सर्व रोग समुद्भव.
हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे प्राणायाम जर योग्य पद्धतीने केला तर सगळ्या रोगांचा नाश होतो आणि जर तो चुकीच्या पद्धतीने केला गेला तर जे रोग नाही त्याचा सुद्धा उद्भव होऊ शकतो.
बरोबर आहे.
म्हणून हे योग साधना करत असताना ही एक साधना पद्धती आहे, हे करत असताना आपण निश्चितपणे योग्य मार्गदर्शकाचा सल्ला घ्यावा, त्याच्याकडून सगळ्या प्रक्रिया व्यवस्थित शिकून घ्याव्या आणि आपला काय आजार आहे काय नाही आहे, आपल्याला अजून काही लक्षणं असतात, हाय ब्लड प्रेशर असतं, तर ते आपण समजून घ्यावं आणि त्यानंतरच त्याचा दैनंदिन जीवनामध्ये उपयोग करावा.
बरोबर आहे. देवानंदजी, मधुमेह होऊच नये म्हणून आपल्याला काही योगातली आसनं आहेत का?
मधुमेह होऊच नये यासाठी मी जसं आपल्या बोलण्यामध्ये आधी पण आलेलं आहे की आपली जीवनशैली हे व्यवस्थित ठेवायला पाहिजे. आहार आपण संतुलित आणि नियंत्रित असा आहार घेतला पाहिजे. खूप जास्त पण आपल्याला खायचं नाही आहे आणि खूप कमी किंवा खूप उपवास पण आपल्याला करायचे नाही आहे. योग्य त्यावेळी योग्य ते पदार्थ जर आपण घेतले आपल्या दैनंदिन आहारामध्ये तरी आपल्याला त्याच्यावर नियंत्रण ठेवता येतं. व्यायामांमध्ये आपण व्यवस्थित चालणे, रोज सकाळ संध्याकाळ आपण चालायला पाहिजे. त्यानंतर योगासनांचा आपण अर्धा ते एक तासाचा आपला रोजचा शेड्यूल ठेवायला पाहिजे आणि ह्या रोजच्या शेड्यूलनुसार आपण रोज एकाच जागी एकाच वेळेस आपण आसन करायला पाहिजे, प्राणायाम करायला पाहिजे, म्हणजे त्याचा अधिक फायदा आपल्याला घेता येतो.
अच्छा.
त्याचबरोबर हेही लक्षात ठेवायचं आहे की ह्या ज्या योगिक प्रक्रिया आपण करणार आहोत, योगासनं प्राणायाम, याचा अभ्यास करत असताना आपण ते रिकाम्या पोटी करायला पाहिजे.
हं, हं. अच्छा.
शक्यतोवर सकाळच्या वेळी आपण योगाभ्यास करावा रिकाम्या पोटी, आपल्या सकाळच्या सगळ्या प्रातर्विधी आटोपल्यानंतर, किंवा मग जर तुम्हाला सकाळी वेळ सुटेबल नसेल, व्यवस्थित वेळ नसेल तुमच्याकडे सकाळची, तर तुम्ही संध्याकाळी पण योगाभ्यास करू शकता. पण एक लक्षात घ्यायचं की आपल्या जेवणानंतर आपल्याला योगाभ्यास करण्यामध्ये किमान चार ते पाच तासाचा गॅप ठेवावा. चार ते पाच तासाच्या अंतराने तुम्ही योगाभ्यास करू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्ही सूर्यनमस्कार आणि वेगवेगळ्या प्रकारचे आसनं करून आपण मधुमेह नियंत्रणात प्रतिबंध त्याच्यावर घालू शकतो.
बरं, सध्या नवीन ट्रेंड असा आहे, काही खाल्ल्यानंतर जिममध्ये जातात.
मधुमेहाग्रस्त व्यक्तीने हे लक्षातच ठेवायचं आहे की आपण जो आहार घेतोय त्या आहारावर खूप जास्त प्रक्रिया केलेलं अन्न आपल्याला घ्यायचं नाही आहे.
बरं.
पॅकेटबंद पदार्थ आपल्याला घ्यायचे नाही आहेत. म्हणजे चार महिने कुठेतरी ते दुकानामध्ये स्टोअरमध्ये पडलेलं आहे अन्न, पॅकेटबंद पदार्थ आहे, पॅकेटबंद सूप आहे, पिझ्झा, बर्गर, तळलेले पदार्थ, चायनीज फूड आहे, फास्ट फूड आहे, जंक फूड आहेत, हे फूड आपण टाळायला पाहिजे.
हं, हं.
शेतामध्ये जे पिकतं, जे डायरेक्ट मार्केटमध्ये येतं, बाजारात येतं, ते बाजारातून घेऊन त्याच्या सूप, त्याची भाजी, शक्यतोवर गव्हाचा उपयोग कमी करून ज्वारी, बाजरी, नाचणी याचा पिठाची भाकरी करून आपण जर खाल्ली आणि त्यातल्या त्यात आपल्या रोजच्या आहारामध्ये जर आपण सॅलडचं प्रमाण म्हणजे हिरव्या पालेभाज्यांचं प्रमाण आपण जास्त ठेवलं तर आपलं रोजचं जे आहार आहे तो असा व्यवस्थित राहील.
हं.
त्याच्यामध्ये डाळी, प्रथिने ह्या सगळ्या प्रकारचा चौरस आहार आपण घ्यायला पाहिजे, जेणेकरून आहाराच्या माध्यमातून असं म्हणतं की आपलं पोट जे आहे ते पोटच आपल्या अनेक विकारांचं कारण आहे, मधुमेहाचं सुद्धा तेच कारण आहे.
बरोबर. हो, हो.
म्हणून आहारावर नियंत्रण ठेवणे आणि दैनंदिन जीवनशैली व्यवस्थित ठेवणे आणि त्याच्याबरोबर योगाभ्यास त्याच्यामध्ये ठेवणे, हे जर नियमित आपण केलं तर मधुमेह आपण नियंत्रणात ठेवू शकतो,
नियमित करणे आणि त्याला आळासुद्धा घालू शकतो आणि असं आपल्याला
प्रतिबंध पण घालू शकतो आणि झालेला असेल तर त्याच्यावर उपचार म्हणून पण ही योगासनं आणि ही जीवनशैली तुम्हाला निश्चितपणे उपयुक्त आहेच.
डॉक्टर देवानंद सोनार, आपण आमच्याशी जो योग आणि मधुमेह याविषयी संवाद साधलात आणि आमच्या श्रोत्यांना अतिशय चांगली माहिती दिली, याबद्दल मी आकाशवाणी जळगावच्या वतीने आपला आभारी आहे. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद.
श्रोते हो, आताच आपण योगा आणि मधुमेह याविषयी सोहम योग विभागाचे संचालक डॉक्टर देवानंद सोनार यांची नरेंद्रकुमार ठाकूर यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत आणि याबरोबरच योग विश्वांतरी हा कार्यक्रम समाप्त करीत आहोत. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती होती. आकाशवाणी प्रसारित.